आधीमध्ये वस्फ झालं माझी विनंती आहे कोल्हापूरच्या संबंधित सगळ्या मान्यवरांना हो ते आता हे करायचं ते उत्तम करा त्याच्यामध्ये जा कलावंतांना जास्तीत जास्त सवलती सोयी द्या त्या सोयी बघितल्याच्या नंतर त्यांची कला याची परिस्थिती निर्बल महार असताना नाही कलेच्या शैक्षात असता असलेल्या देशाच्या सगळ्या जाणार जे, याची काळजी घेणारं हे उद्याची वस्तू तुम्ही त्या ठिकाणी मांडली पाहिजे आता हे बांधायच्या वांध्या पैसे जातात मला सांगण्यात आलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काहीतरी वीस कोटी वीस कोटी त्या ठिकाणी जाहीर केली हे काही वीस कोटीचं काम नाही आहे त्याला पाच पंचवीस पन्नास कोटी लागतील चांगलं करायचं आणि ते चांगलंच केलं पाहिजे काय करता येईल त्याच्यामध्ये वर्ष्या वर्ष्या मी सहज विचार करत होतो की लोकप्रतिनिधीसुद्धा निधी असतो लोकप्रतिनिधीचा निधी आम्ही साधारणतः देतो की मताच्या दृष्टीने आम्हाला सुविचं काय असेल तिथं आमचा हा धरा मोकळा असतो पण कला साहित्य संगीत या सगळ्या क्षेत्राच्यासाठी आम्हाला लोकांचा हात सर्व मोकळा नसतो पण केशवराव भोसांचं या सगळ्या क्षेत्राचं योगदान आणि त्यांचं स्वतःचं नावानं उभं केलेलं हे जुनं ऐतिहासिक हे उत्तम बांधायचं असेल तर राज्य सरकारकडून अधिक पैसे आपण वागू पण प्रतिनिधींनी त्याच्यामध्ये कुठून सुरुवात केली पाहिजे आता ही खासदार आहे आता खासदारांना आम्हाला फार कुंचन व्हायचा निधी असतो आता त्या फास्ट कृतीची मी आत्ता चौकशी केली माझ्या सेक्युटीला आपली काय स्थिती आहे त्यांनी सांगितलं की आपल्या स्थितीमध्ये एक कृती शिल्लक आहे मी त्यांनी सांगितलं की दोन दिवसात तिथे एक कृतीचा ते पाचवून द्या आणि केशवराव हुसे हे जे बांधायचे हे बांधण्याच्यासाठी जे जे लोक प्रतिनिधी आहेत कोरोना त्या सगळ्यांनी असल्या निधीची एक वीस टक्के रक्कम जर दिली तर त्या सगळ्या दिली अतिशय चांगली गोष्ट आहे शाहू महाराज आणि मंत्री ऑलरेडी एक एक कोटीचं त्या ठिकाणी हे केलं आता बाकी राहिले जे कुणी घटक आहे मित्र आहेत त्यांनाही आपण गाठूया त्यांची यादी तुम्ही तयार करा तुमच्याकडून नाही झालं तर माझ्या सोपा मी त्याला काय सांगायचं ते सांगेन आणि आपण ही वास्तू अतिशय चांगली करू आणि या शरीराच्या लवकिका दुर्स होणेल अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांचं करून होईल अशा प्रकारची अपेक्षा या व्यक्त करू